गोष्ट तुम्हाला माहित आहे की पंढरपूर मंगळवेडा मतदारसंघातील जनता ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी भक्कमपणे या ठिकाणी उभी राहिलेली आहे गेल्या चार पाच दिवसापासून या मतदारसंघातील वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी वेगवेगळ्या तरुण मंडळांचे पदाधिकारी समाजसेवक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पाठिंबा देत आहेत या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या सभा हजारोच्या संख्येनं होत आहेत जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे मी ज्या ज्या भागामध्ये पदयात्रा प्रचार रॅली काढतो आहे त्या त्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे जनता या ठिकाणी स्वागत करते आणि सर्वात महत्त्वाची आज आनंदाची गोष्ट म्हणजे पंढरपूर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या सर्व माझ्या बांधवांनी या ठिकाणी या निवडणुकीत मला पाठिंबा द्यायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे कारण आज या ठिकाणी ही या मतदारसंघातली जी निवडणूक आहे ती गरिबीविरुद्ध श्रीमंती अशा पद्धतीची निवडणूक आहे एका बाजूला एका गरिबाचा मुलगा एका दगड पडणाराचा मुलगा ही निवडणूक लढवतो आहे तर दुसऱ्या बाजूला सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आलेली लोकं एका बाजूने निवडणूक लढवत आहेत त्यामुळे या पंढरपूर शहरातील सर्व जनता गरिबाच्या पाठीशी त्या ठिकाणी उभी राहताना दिसते आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे श्री लंकेश काकासाहेब बोरांडे शहर समन्वयक शिवसेना विनायक वनारे प्रमुख शिवसेना सचिन बंदपट्टे शहर संघटक शिवसेना तानाजी मोरे प्रमुख शिवसेना ईश्वर साळुंके प्रमुख शिवसेना प्रणिता पवार युवासेना उप प्रमुख निखिल पवार प्रमुख पिंटू रेड्डी शाखा प्रमुख पंकज डांगे विभाग प्रमुख गणेश जाधव विभाग प्रमुख विजय जाधव शाखा ब भरत साळुंके शाखा प्रमुख ऋषिकेश शाखा प्रमुख तसेच आलेत घलत काहीत काय या ठिकाणी दीपक बनपट्टे भाजपाचे शहर उपाध्यक्ष गणेश जाधव भारतीय लोकशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन सेना या राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे दरप्पा कांबळे साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत अशोक पगारे हे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत जमदाडे साहेब हे जिल्हा सचिव आहेत शिवाजी सप्ताळ तालुका अध्यक्ष औदुंबर कांबळे तालुका उपाध्यक्ष तुषार मागाडे तालुका उपाध्यक्ष ज्योतिर्लिंग माने तालुका संघटक दीपक तांबळे तालुका सरचिटणीस प्रशांत शिंदे तालुका प्रभारी रेखा बनसोडे अध्यक्ष महिला सदाशिव कांबळे तालुका, तालुका सल्लागार नागेश गेशगे युवक जिल्हाध्यक्ष या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकाऱ्याने आज माझ्या उमेदवारीला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला असून ते आजपासून निवडणुकीच्या प्रचारामध्ये सहभागी होणार आहेत ज्यांनी ज्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे ती सर्व शिवसेनेचे पदाधिकारी तसेच राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत